नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी केळा चिप्सची रेसिपी शेअर करणार आहेत. आज आपण छान असे घरच्या घरी बिना तेलकट आणि क्रिस्पी असे केळा चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे चिप्स बनवणार आहोत आणि बिलकुलही तेलकट होणार नाही. छान असे कुरकुरीत ज्याप्रमाणे आपण बाजारातनं विकत आणतो त्याचप्रमाणे हे चिप्स आपले तयार होणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल त्यांचा रंगही छान येतो आणि अगदी क्रिस्पी असे तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, घरच्या घरी केळा चिप्स हे किती सारे तयार झालेले आहेत आणि तेही अगदी 20-25 केळांपासून. हे चिप्स जर तुम्ही विकत घ्यायला गेले तर भरपूर असे महाग मिळतात आणि शक्यतो केळा चिप्स हे महागच असतात. त्यामुळे आपण हे चिप्स जर घरच्या घरी बनवले तर कमी पैशात जास्त असे चिप्स तयार होतात आणि विशेष म्हणजे तेलही आपण चांगलं वापरलेलं असतं. चला तर मग आपण केळा चिप्सची रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी बघा, जवळजवळ 25 ते 30 केळी आहेत. छान अशा जळगावच्या ह्या केळी आहेत, कच्च्या आहेत. बिलकुलही या ठिकाणी थोड्यासुद्धा पिकेल आपल्याला केळी वापरायच्या नाहीत. तर ह्या केळी आपल्याला वरण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण यावर भरपूर अशी धूळ बसलेली असते. त्यानंतर आपल्याला असे थोड्या थोड्या करून ह्या केळी वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. वेगळ्या करून आपल्याला ह्या केळींचे सालही काढून घ्यायचे आहेत. कच्च्या केळी म्हटलं की याचे साल काढणं थोडेसे अवघड असतात. व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे आपण ह्या केळी आधी सुट्ट्या करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण चाकूच्या साहाय्याने या केळीचे साल काढू शकतो, पण बऱ्याचदा चाकूच्या साहाय्याने साल काढायला गेलं तर आपले साल हे व्यवस्थित निघत नाही आणि आपल्याला टाइमही जास्त लागतो. केळी हा कच्चा असल्याने साल काढण्यासाठी थोडासा आपल्याला त्रास होत असतो, पण अगदी पटकन निघल्या जातात. हात हे पूर्ण चिकट होतात. पण नंतर आपण ही केळी स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण केळीलाही थोडेसे साल काढून ठेवल्यानंतर काळपट असा कलर येतो. जर तुम्हाला चाकूने साल काढणं जमत नसेल तर तुम्ही ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे साल काढतो त्या पिलरच्या साहाय्याने तुम्ही हे साल काढू शकता. अगदी इझिली निघल्या जातात. अशा प्रकारचं टूल्स वापरून तुम्ही नक्कीच अगदी पटपट असे केळीचे साल काढू शकता. या ठिकाणी बघा, आपल्या सर्व केळींचे साल काढून झालेले आहे. वरण मी स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे चिप्स करून घ्यायचे आहेत. केळा चिप्स हे अगोदरच करून ठेवता येत नाही, ते लगेच तेलामध्येच करावा लागतात. तर या ठिकाणी बघा, कढईत तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की मग आपण यामध्ये चिप्स हे पाडून घेणार आहोत.
सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे, त्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही मीडियम करणार आहोत, जेणेकरून चिप्स हे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील आणि छान असे क्रिस्पी चिप्स तयार होतील. आणि विशेष म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही चिप्स तळले तर तुमचे चिप्स हे तेलकटही होणार नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण तेलामध्ये चिप्स पाडतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. अगदी पटकन हे चिप्स तयार होतात आणि 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे चिप्स तळण्यासाठी लागतात. तुम्ही हवा तो आकार या चिप्सला देऊ शकतात. एक तर तुम्ही लांब चिप्स बनवू शकता किंवा गोल चिप्स बनवू शकता. या ठिकाणी बघा, गॅसची फ्लेम मी मीडियम करून दिलेली आहे. छान असे चिप्स आपले तळून होत आहेत. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पिवळ्या कलरचे चिप्स बनवायचे असेल तर तुम्ही तेलामध्ये हळदीचं पाणी करून टाकू शकता, पण तुम्हाला ते चिप्स उपवासाला वापरता येणार नाही. तर या ठिकाणी बघा, मी उपवासासाठी चिप्स बनवत आहे तर मी या ठिकाणी हळदीचं पाणी वापरलेलं नाही, तरी रंग बघा किती छान आलेला आहे. आणि छान असे ज्याप्रमाणे आपण दुकानातून चिप्स विकत आणतो तसेच चिप्स तुम्ही घरच्या घरी कमी खर्चात बनवू शकता. असे चिप्स जर विकत घ्यायला गेले तर आपल्याला भरपूर महागात पडतात आणि क्वांटिटीही खूप कमी येते, पण तेवढ्याच पैशात तुम्ही घरी डब्बाभर असे चिप्स बनवू शकतात. या ठिकाणी बघा, आपले चिप्स हे तळून झालेले आहेत, तेही मी काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला मी उभे चिप्स करून दाखवत आहे. बऱ्याच जणांना अशा प्रकारे लांब चिप्सही आवडत असतात, तर तसेही चिप्स तुम्ही करू शकतात. केळीचे तुम्ही 2 भाग करून घेतले आणि अशा प्रकारे चिप्स पाडून घेतले तरी छान असे लांब लांब चिप्स तयार होतात. या ठिकाणी बघा, आपण लांब चिप्सही करून घेतलेले आहे. हवा तो आकार तुम्ही चिप्सला देऊ शकता. आणि हे चिप्स आपण घरी बनवलेले असतात त्यामुळे त्याचा आनंदही वेगळा असतो. आणि विशेष म्हणजे आपण अगदी स्वच्छतेचा वापर करून या ठिकाणी वस्तू बनवलेली असते, यामुळे आपल्याला त्रासही होत नाही. तेलही आपण चांगलं वापरतो. बऱ्याचदा बाजारातून चिप्स किंवा कुठलेही तेलकट पदार्थ विकत आणले तर त्यामुळे खोकला वगैरे येतो. तर लहान मुलांना तुम्ही असे चिप्स घरी नक्कीच बनवून देऊ शकता. अगदी कमी वेळेत तयार होतात, जास्त वेळही लागत नाही आणि विशेष म्हणजे जास्त साहित्यही लागत नाही. कमी खर्चात हे चिप्स आपले तयार होतात. या ठिकाणी दिसतच असेल, बिलकुलही तेलकट नाही आहे आणि किती क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. रंगही किती छान आलेला आहे.
ह्या चिप्सला तुम्ही मस्त असं मीठ तिखट लावून ठेवू शकता किंवा तुम्हाला जर चाट मसाल्याचे चिप्स आवडत असेल तर तुम्ही चाट मसालाही वापरू शकता किंवा बऱ्याचदा काळी मिरची पावडरही लावली जाते. हवा तो मसाला तुम्ही या ठिकाणी चिप्सला लावू शकता आणि चिप्स खाऊ शकतात. या ठिकाणी बघा आपले चिप्स तयार झालेले आहेत. अगदी तुम्हाला एक दोन टिप्सही या ठिकाणी मी सांगितलेले आहे. कमी तेलकट चिप्स कसे बनवायचे आणि अगदी क्रिस्पी असे तयार होता, कमी खर्चात तयार होता. तर तुम्ही नक्कीच हे चिप्स बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.